सखींनो, तुमच्याही मुलांना चॉकलेट केक आवडत असेल ना तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. खूप स्वस्तात मस्त बनवला आहे केक आणि पौष्टिकसुद्धा खूप आहे. तर आहे ना बघू शकता किती स्पंज वगैरे किती भारी आला आहे त्याला. तर रेसिपी बघूया, त्याआधी सखीज किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर रेसिपी बघूया. इथे मी घेतली आहे पाऊण वाटी पिठी साखर, नंतर त्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला पाऊण वाटी दूध घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला परत एक चुटकी मीठ. जास्त मिठाचा वापर करायचा नाही, पण थोडंसं मीठ पाहिजेच यामध्ये, तर एकच चुटकी यामध्ये मी मीठ वापरले. नंतर यामध्ये मी टाकलेलं आहे व्हॅनिला फ्लेवर. तर तुम्ही जर तुम्हाला जर हा फ्लेवर आवडत नसेल किंवा तुमच्याकडे सध्याचा अवेलेबल नसेल, काहीतरी असेल तर तुम्ही वेलची पूडसुद्धा टाकू शकता. पण वेलची पूड टाकताना थोडीशी जास्त घाला, म्हणजे फ्लेवर खूप छान येईल आपल्या केकला. आणि आपल्याला आता पिठी साखर तर तशी पिठी झालेली आहे, त्यामुळे ती लगेच मेल्ट होईल, पण तरी पण आपल्याला हे सगळं एकजीव होण्यासाठी थोडंसं मिक्स करून घ्यायचं या प्रकारे. आणि हा केक आहे ना खूप स्वस्तात मस्त तयार होतो सखींनो आणि तुमच्या मुलांना खूप आवडेल. तर चला इथे मी घेतलेला आहे एक कप, अर्धा कप मैदा आणि अर्धा कप आपल्याला ह्यामध्ये घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. तर आपण टोटली गव्हाचं पीठ वापरूनसुद्धा हा केक बनवू शकतो, पण मला थोडंसं त्याचं जे टेक्स्चर आहे ना ते मार्केटसारखं पाहिजे होतं, जो आतून स्पंज आला आहे तो, त्यासाठी मी थोडासा मैद्याचा वापर केला आहे. आणि खायलाही मुलांना कळणार नाही की तो मार्केटचा आहे की घरातला आहे ते, एवढं तर सगळ्यांना कळतं, पण त्यांना परत खायची इच्छा झाली पाहिजे, त्यासाठी आपल्याला थोडंसं मार्केटचं त्याला टेस्ट द्यायची आहे. तर इथे बघू शकता, इथे जे पीठ आहे ना आपलं सर्व चाळून झालेलं आहे. आता ह्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दही. तर मी इथे बघू शकता छोटी वाटी आहे, तर अर्धी वाटी इथे दह्याचा वापर केला आहे आणि त्यामध्येच टाकायचं आहे आपल्याला तूप. तर मी जवळपास साठ ते सत्तर ग्रॅम एवढं इथे तूप वापरले. तर तुम्ही टोटली तेलाचा सुद्धा इथं वापर करू शकता, असं काही नाही तुम्हाला आवडत नसेल तर तूप स्किप करा. आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ थोडंसं चिकट असल्यामुळे थोडंसं आपल्याला हे मिक्स करायला थोडासा प्रॉब्लेम होतो, पण केक अजिबात चिकट होणार नाही. केक एकदम स्पंजी झाला होता, त्यामुळे तो कुठे तोंडाला चिटकणार नाही खाताना, कुठं काही नाही, एकदम भारी केक होतो आणि त्याला कसल्या क्रीमची वगैरे काय गरज पडत नाही. आणि आपल्याला छान मिक्स करायचं आहे, पण मला थोडंसं हे बॅटर घट्ट वाटतंय, तर मी अजून यामध्ये अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी जे आहे ना ते दूध ओतून घेतलं होतं, तुम्ही बघू शकता. आता एवढं एकदम परफेक्ट आहे. परत ह्यामध्ये आपल्याला दूध वगैरे काय घालायची गरज नाही आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर आपण घरात बनवलेली वस्तू असते सखींनो किंवा पदार्थ असतो कुठलाही, तर आपल्याला माहिती आहे तो किती हेल्दी आहे, आपण काय काय काळजी घेतो बनवताना. तर आता बघू शकता इथे ना मी वापरली एक ते दीड चमचा कोका पावडर. तर ही कोका पावडरचं खूप मोठं महत्त्व आहे, कारण पोरांना असं वाटतं खाताना की ते मार्केट स्टाईल दिसते कोणतीही गोष्ट, चॉकलेटचा फ्लेवर दिसला म्हणजे त्यांचं मन अट्रॅक्ट होतं त्या वस्तूकडे किंवा पदार्थाकडे.
आणि आता ह्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाव चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा मी इथे बेकिंग पावडरचा सुद्धा वापर केलेला आहे. तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला जर हे दोन्ही वापरायचे नसेल तर तुम्ही इथे एक इनोचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मी ना केक टीन आधीच रेडी करून ठेवलं होतं, त्याला मी थोडंसं तूप लावून मैद्याने डस्ट करून ठेवलं होतं साईडला. आणि आता हे जे बॅटर आहे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे आपल्या बॅटरची. तर हे बॅटर आता आपल्याला ह्यामध्ये छानपैकी सगळं जे आहे बाउलला लागलेलं सगळं एकदम क्लीन करून ह्यामध्ये टाकायचं आहे. आणि जेव्हा आपण हा केक टीन डस्ट करतो ना तेव्हा आपल्याला सॉरी जेव्हा आपण टॅप टॅप करतो ह्याला तेव्हा आपल्याला जास्त याला असं जे आदळत बसायचं नाही आहे जास्त, दोन तीन वेळा केलं तर भरपूर झालं, कारण त्यातले बबल्स जे तयार झालेले असतात तर ते फुटायची शक्यता असते, स्पंज कमी येतो त्यांनी. तर हे जे ड्रायफ्रूट आहेत ना तर हे ड्रायफ्रूट मी किती छान टाकलेत, पण ह्याची पण कमाल नंतर तुम्हाला सांगते काय झाली ते. तर मी ते कढई आधीच प्रीहीट करायला ठेवली होती आणि हे जे डिश आणि कढई शक्यतो मी केकसाठीच यूज करते किंवा ढोकळ्यासाठी. तर बघू शकता आता इथे जे आहे ना आपल्याला पॅन सॉरी केक टीन जे रेडी झालं आहे आपलं ते आपल्याला ह्यावर ठेवायचं आहे, परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर. तीस चाळीस मिनटं आपल्याला केक बेक होऊ द्यायचा आहे. तर बघू शकता तीस चाळीस मिनटानंतर पूर्ण जे टीन आहे ना ते कंप्लीट भरलेलं आहे आणि साईडनी जाळी बघू शकता किती आली. आपलं जे सुरी टाकतोय मध्ये आपण ती सुद्धा क्लीन येते. याचा अर्थ आपला जो केक आहे ना तो एकदम भारी झाला आहे किंवा पूर्ण तयार झाला आहे, केक बेक झाला आहे व्यवस्थित. तर आता बघू शकता ह्याच्या कडा आहे ना तुम्हाला दिसायला दिसतील की ते आपोआप मोकळे झाले आहेत, त्याला तुम्हाला सुरी लावायची गरज नाही. तरी हा पूर्ण गार झालेला नव्हता, थोडा गरमच होता अजून, पण मलाच खूप घाई तो केक काढायची. तर बघू शकता थोडं तरी पण मी मनाच्या समाधानीसाठी त्यामध्ये सुरी फिरवली, पण कुठेच तो केक चिटकलेला नव्हता आणि एवढा भारी बेक झाला होता तो. आणि बघू शकता केक टीनसुद्धा आपलं क्ली क्लीन येईन आणि डिमोल्ड पण खूप छान झाला आहे, इझिली डिमोल्ड झाला आहे. आणि जो एक्स्ट्राचा मैदा होता तो फक्त तुम्हाला केकवर आणि टीनला दिसतो. एक स्पंज पण खूप छान आला होता, तुम्ही बघू शकता. आणि जे आपले ड्रायफ्रूट टाकले होते ना तो केक एवढा फुलला आहे, ते ड्रायफ्रूटसुद्धा आतमध्ये जाऊन बसले, त्यामुळे तो असा शेप झाला आहे ड्रायफ्रूटमुळे त्याचा. तर मी नंतर काही प्रॉब्लेम नाही, मी नंतर परत माझ्या माईच्या समाधानीसाठी त्याच्यावर हे डे डेअरी मिल्क चॉकलेट असताना तेच मेल्ट करून टाकले, काही महागडं त्याच्यावर चॉकलेट वगैरे वापरलं नाही. आणि नंतर क्रॅनबेरी त्याच्यावर टाकली मी. तुम्ही कोणत्याही आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी पण आवडीने खातील. हा केक एवढा त्याचा सुगंध भारी येत होता सखींनो, खूप बेक झाल्यावर खूप भारी. एक वेळा नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे. आणि तुमच्या मुलांना जर हा केक आवडला असेल तर परत तुम्ही त्यांच्या आनंदासाठी, तुमच्या आनंदासाठी हा केक ट्राय करत राहा. तुमच्या मुलांना खुश ठेवा, तुम्ही पण खुश राहा, मस्त खा आणि स्वस्थ राहा. आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा सखींनो, व्हिडिओला लाईक करत जावा आणि परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.